नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 5 सप्टेंबर 2025. आज आहे शिक्षक दिन. सर्व शिक्षकांना, जे गुरुवर्य आहे आपले, त्यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जाणून घेणार आहोत कोथिंबीरचे बाजारभाव आणि इतर भाजीपालाचे काय बाजारभाव होते नाशिक मार्केट येथे. काय भाव गेले दादा? काय भाव गेली?
ही 1600 रुपये झाली.
1600 रुपये. कोणती व्हरायटी होती?
याची रामशेज.
रामसेज 1600 रुपये गेलेली आहे. जुडी छोटी बांधलेली आहे दादांनी, त्याचा पण इम्पॅक्ट पडतो. 1600 रुपये भाव गेलेला आहे. काय भाव गेले भाऊ?
3410.
3410 रुपये भाव गेलेला आहे दादांच्या मालाला. आणि कोणती व्हरायटी दादा?
अशोका.
अशोका. अशोका 3410 रुपये. तरुण शेतकरी आहे. काय शिकलाय दादा?
काय?
शिक्षण काय आलं?
शिक्षण 12वी.
12वी झालंय. कुठलं, कोणतं गाव?
कळवण.
कळवणचे. देवी.
हा.
किती लांब आहे ते देवीजवळ?
जवळपास 25 किलोमीटर.
अच्छा. काय काय अजून लावता तुम्ही?
काय?
काय काय लावता अजून इथे भाजीपाला? टमाटा पण लावता?
आता मक्की आहे शेतात.
मकी लावलेला आहे.
हा, सोयाबीन.
बरं, फुल टाईम शेती करता?
हा.
अरे वा. चला, सो तरुण वर्ग आहे, शेतकरी करतो आणि स्वतः माल पण विकायला आणतो. काय कोथिंबीर किती लावली होती?
काय?
कोथिंबीर किती लावली होती?
आज
कोथिंबीर किती लावली?
1 एकर आहे.
1 एकर आहे पूर्ण. आणि काय भाव मिळाला यावेळेस?
यावेळेस आता 3500, काल 5000 गेली होती.
अरे वा, 5000 गेली होती.
हा.
हीच क्वालिटी?
हा.
अच्छा, पण आज 3500.
हा, आज थोडं ओलं माल आहे का? ओलं माल आहे म्हणून.
ओला माल आहे म्हणून 3500 रुपये. चला, सो हे नाव का दादा?
हा?
नाव तुमचं?
गावाचं कुणाल माले.
कुणाल महाले. 3500 रुपये भाव गेलेला आहे. तरुण शेतकरीशी गप्पा मारलेला आहे आपण आज. या दादांचा काय भाव गेला बघूया. दादा, काय भाव गेला? 13?
4000.
4000 रुपये भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी होती? अशोका. चांगली मोठी जोडी बांधून आणली हा, म्हणून भाव पण चांगला मिळाला. 4000 रुपये म्हणजे 40 रुपये जुडी. या भाऊंचा काय बघूया आता, काय भाव गेलेला आहे. मालक, काय भाव गेली हो? काय भाव गेली?
5100.
5000 रुपये.
5100.
100. आणि कोणती व्हरायटी होती?
हे नाही सांगता येणार.
काही सांगता येणार नाही. 5100 रुपये भाव गेलेला आहे. छान क्वालिटी आहे. 5100. सो अशा पद्धतीने आपण कोथिंबीरचे बाजार भाव जाणून घेतलेले आहे. इथे काही लिलाव चालू आहे, ते बघूया आपण. घेवडाचा लाईव्ह लिलाव चालू आहे इथे. दादांचा घेवडा गेलेला आहे 1700 रुपये. क्वालिटी बघू शकतो.
मराठी.
1700 रुपये.
दादा, काय भाव गेले हो? 3100 रुपये. या दादांचा 3100 रुपये गेलेला आहे. क्वालिटी छान आहे. लाईव्ह लिलाव आहे.
28, 28, 20, 3000 रुपये 2, 31, 31 2, 31, 32, 33, 34, 34 2.
3400 रुपये भाव गेलेला आहे. घेवडाचं पण आज लाईव्ह लिलाव कव्हर केलेला आहे आपण. घेवडा साधारण 17 ते 34 रुपयापर्यंत आपण बघितलेला आहे. सरांकडून आल्याचे भाव जाणून घेणार आहोत. आज काय रेंज होती? संपत आलेला आहे लिलाव आणि भरता आहेत आता ते. सर, काय रेंज होती हो आज आल्याची?
आज देखो, 4000 पासून आहे ना 75, 7075 पर्यंत.
बरं, 4000 पासून तर 7700 पर्यंत बोललेले दादा, म्हणजे 75 जवळजवळ, म्हणजे 40 रुपये ते 75 रुपये किलो जे आहे ते आलं गेलेलं आहे.
ये देना दोन.
दादा, मेथी काय भाव गेली? नमस्कार.
बाकी अजून
लिलाव बाकी आहे. काय रेंज आहे तरी?
नाही, अजून काय सांग, मेथीचं नाही सांगता येणार.
काही सांगता येत नाही. <laughs>
कोथमीर आहे, कोथमीर आहे 500 पासून तर 6000.
6000 पर्यंत. कोथिंबीरची आवक कमी आहे आता, सॉरी, मेथीची आवक कमी आहे.
अहो कमी, पण आता काय उद्या गणपती बुडणार, मेथीला कोण खाणार उद्या? आता विसर्जन आहे, संपला विषय.
खरं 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 खरं
आज काल आणले असते म्हणजे आज भाजी निघून जाते ना, उद्या विसर्जन होणार.
खरं खरं खरं. सर्व बघा, जे काही सण सुद्धा आहे त्याच्यावर सर्व इम्पॅक्ट असतो बाजाराचा.
सर्व बाजू पाहायला लागते ना.
खूप प्रचंड अभ्यास करावा लागतो व्यापाऱ्याला पण, काय भाव घ्यायचा आणि काय नाही, नाहीतर आमदनी आठांनी खर्च रुपये व्हायचा का, अवघड आहे.
हा मग, हा मग.
खूप प्रचंड अभ्यास लागतो व्यापाऱ्याला. व्यापारी भाऊ आहे दा. सर, नाव काय आपलं?
Rajesh Bhore, Sainath vegetable company.
Rajesh sir, धन्यवाद. Okay, Sainath vegetable कंपनीचे राजेश सर आहेत.
हो.
येस, धन्यवाद. कोबी, गड्डा कोबीचा लिलाव चालू आहे, तो कव्हर करूया आपण.
बोल रहा हूँ, दे दो पट
गड्डा गोबीचा आपण भाव जाणून घेणार आहोत. काय भाव गेले दादा? काय भाव गेली? हां, भाव काय गेली?
14 रुपये, 10 रुपये.
हां, 10 रुपये किलो.
अपने 14 में लग रहा है ना, कहाँ बात है?
10 रुपये किलो गेली ना? सॉरी,
अभी अपन कहाँ जाएंगे ढूंढने के लिए?
9 रुपये 9, बरोबर. 100 किलोचा 9 रुपये 90 प्रमाणे गेले. 1000 रुपये गेलेली जवळजवळ. 9 रुपये 90 पैसे. क्वालिटी बघू शकतो. सो अशा पद्धतीने आपण आज गड्डा गोबी, त्यानंतर कोथिंबीर, घेवडा याचा बाजारभाव कव्हर केलेला आहे. त्याबरोबर आल्याचा देखील केलेला आहे. मेथीची आवक खूपच कमी आहे, एकच लॉट दिसतोय मला, पण त्याचा अजून काही लिलाव चाल. मेथीचा लाईव्ह लिलाव चालू आहे आता बघा. 17 रुपये किलो, 1700. 1700चा डायरेक्ट 2000 करून दिलेला आहे दादाने. मोठं मन दाखवलेलं आहे, शेतकऱ्याचा मान ठेवलेला आहे. 1700ला बोली क्लोज झाली होती, परंतु त्यांनी 2000ला क्लोज केलेली आहे. सो अशा पद्धतीने आपण मेथी पण कव्हर केलेली आहे आज. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर व्हिडिओला आवडत असतील आपले तर जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे बाजारभाव आहे ते सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील आणि त्यांना देखील बाजारभाव काय असतात ते समजेल. आणि चॅनलला सबस्क्राईब करताना बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो ना त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. आणि गणरायाला आपण विनंती करूया की जो शेतकऱ्याचा आहे तो कष्टाला जो आहे तो दाम मिळू दे. धन्यवाद.